अक्कलकोट तालुक्यातील श्री काशी विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ जेऊर संचलित हैद्रा प्रशालेचा दहावी शालांत प्रमाणपत्र निकाल 100% लागला.
श्री काशी विश्वेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ जेऊर संचलित हैद्रा प्रशालेच्या मार्च 2024मध्ये झालेल्या दहावी शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 100% लागला. शाळेचे यशस्वी विद्यार्थी याप्रमाणे: प्रथम क्रमांक जक्कम्मा उमाकांत कडबगाव, 93.40%, अर्थात 467 गुण. द्वितीय क्रमांक अबोली बसवराज बिराजदार, 92.40%, अर्थात 461 गुण. तृतीय क्रमांक सृष्टी सुभाष शिरगापुरे, 87.80%, अर्थात 439 गुण. चतुर्थ क्रमांक यशोदा गौरीशंकर हडपद, 87.40%, अर्थात 437 गुण. विशेष प्रावीण्य मिळवलेले विद्यार्थी 14, प्रथम श्रेणी उत्तीर्ण विद्यार्थी 10, द्वितीय श्रेणी उत्तीर्ण विद्यार्थी 2. परीक्षेला एकूण उपस्थित विद्यार्थी 26. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं संस्थेचे अध्यक्ष, सचिव, सर्व संचालक मंडळ सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समिती, गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.